गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक सगळ्यां मोगाचो येवकार बरे आयचो दीस सुरू आसा आणि आय हांव तुमकां एक रेसिपी दाखयता ती म्हटल्या बेबी कॉर्न मंचुरियन जी खूप करपाक असा बेगीन जाता आणि कशी लागता ते तुम्ही ट्राय करतली त्यांना कळतले तुमकां सो so, येस yes, चला तर आजच्या दिसाची सुरवात करूया हे, आसा बेबी कर पाजाए। हे बेबी कॉर्न जे आता हा स्वच्छ धुतले आणि आमका हचे तुकडे जाय हे बेबी कॉर्नाचे तुकडे केले असा हा आणि आता आमका हे मे बॉईल बेबी कॉर्न बॉईल झाले असा आता आम्ही त्याच्यात मसाले घालूया हे हावे अर्धो चमचो काळी मिरी पूड घातल्या एक आमका एक जे छोटेशे पॅकेट आसा नी वेज क्यूब जाय मीठ घालूया इल्ले चड घालप ना आणि हंगा आनी इल्लो कलर घातलो तांबडो तो घालूया आणि आता हे सगळे नी एकजू करूया आनी आणि हे आता जे बेबी कॉर्न आसा न्ही हे लागून हे मात्र सायडीक दवरुया तेल मागीर हे तळून घेऊया कायलीन तेल तापलेले असा आता मी एक एक बेबी बेबिकॉन त्याच्यात घालूया आणि तळून घेऊया बरे बरे हा नी डबल तळ् पहिले एकदा तळून घेतले आणि मागीर परत घातले कायलीन काय जेणेकरून ते मी क्रिस्पी जाता, तेका लागून आमी आम्ही सॉस घालूया बरे एक चमचो हवे रेड चिली सॉस घेतल्या बरोबर एक चमच आम्ही सोया सॉस घेऊया बरोबर एक चमचो ग्रीन सॉस असा तो घेऊया हंग हवे मॅगीचो टोमॅटो चिली सॉस घेतलेलो असा आता हो सगळो एक जीव करून नी मागीर जेन्ना आमी टॉस करतले त्यांना घालूया दोन चमचे कॉर्नफ्लावर घेतलो हो हांवें आता हेच्यात उदक घालूया आणि एक पेस्ट तयार करमूथची हांगा हांवें पॅनांत दोन चमचे तेल घातलेले असा आणि चौकोणी कापलेले कांदे एक आणि एक शिमला मिरची म्हटल्या डब्बू मिरसांग हे आमकां बरे टॉस करून घेऊ हंगा मीठ घालुया चवीनुसार हे कित जाता मी कांदो आणि जी डबू मिरसांग असा न्ही ती मऊ जातली तिका लागून चड मऊ करपाची ना मातशी अर्धी कच्ची कशी दवरतात तशी दवरुपाची आम्ही तयार केल्लो जो सॉस असा पण तो घालुया इल्ले उदक घालूया त्याच्यात सकल लागतलो त्याला लागून आणि सगळे एकजीव करुया मातशें आंगावेन हावे जे उदक केले न ते घालता हे कित्याक घालप अस ते सांगता हे घातले नी की जी ग्रेवी असता ती मातशी थीक जाता ही सामकीच थीक झाली असा ताका लागून हांव मातशें उदक घालता कित्याक आमगेर नी ग्रेवी माती आवडटा तेका लागून मातशें उदक घातले हांवें हे मी शिजू देऊया आता मी तळलेले जे बेबीकॉन असा नी ते घालूया बरे तळते की एका चाळणीचे घालपा जाय जेणेकरून जे एक्स्ट्रा ऑइल असते ते सकल देवतले तेका लागून बरे बेबी कॉर्न बरे टॉस्ट करून घेऊ हो बरे या तुम्ही याच्यात कांद्याची पात सुद्धा घालू शकता माझ्याकडे नशिल्ली त्याला लागून हा घालू ना जे आसा ते त्याच्यातच तुमका ही रेसिपी दाखल असा बरे ह्याच्यात इल्ले तिळ घालता तुमकां घालपाचें असं जाल्यार घाला घातल्यार मातशें बरे लागता तिका लागून आमचें बेबी कॉर्न मंचुरियन तयार असा सर्व करपाक बरे ही रेसिपी तुमकां कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा मित्रांनो ही बटाटची ग्रेव्ही इल्ले मंचुरियन बेबीकॉर्न आणि रोटी दोन या जेवपाक तर मित्रांनो आयज हा काहीच शूट करू ना सकाळच्यान जी लाईट ती कितले वता आता सुद्धा वचू शकता तर वीस पवटी तरी गेल्ली असं कांयच शूट करू ना तुमकां फक्त रेसिपी दाखयली आय होप तुमका ती रेसिपी आवडली असतली आणि रेसिपी आवडली करा लाईक करा करचे नवीन असा जे सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात फाल्याच्या परत आमचे डेली रुटीन दाखयता तुमका पण आयज खरं सांगता खूप आशिली गरमी आणि लाईट गेली त्याच्या लागून घरात समको काळोख असत म्हणून काय शूट करूंक ना सो मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे कर गुड नाईट